नमस्कार, रामकृष्ण हरी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बहीण भावाच्या नात्यावर सुंदर गीत ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
वाट पाहुनी नेत्र शिनले शिनले माझी काया, वाट पाहुनी नेत्र शिनले शिनली माझी काया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया, कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया, विसरून गेला भाऊ बहिणीची माया. वाट पाहुनी नेत्र शिनले शिनली माझी काया, आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया, कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया, विसरून गेला भाऊ बहिणीची माया, विसरून गेला भाऊ बहिणीची माया. ही नागपंचमी गेली, राखी पुनव भाऊबीज आली. ही नागपंचमी गेली, राखी पुनव भाऊबीज आली. बहिणीची भावाला कशी आठवण नाही आली, होते शिरावर संपून गेली, होते शिरावर संपून गेली, शिनली माझी काया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया, कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया, विसरून गेला भाऊ बहिणीची माया, विसरून गेला भाऊ बहिणीची माया. येई आठवण घडो घडीला, नाही आला माझा बंधू. येई आठवण घडो घडीला, नाही आला माझा बंधू. मी ओवाळू कोणाला, ही राखी कुणाला बांधू. मी ओवाळू कोणाला, ही राखी कुणाला बांधू. पाठी राखा सुनी माझा, पाठी राखा सुनी माझा लागला पाठ फिरवाया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया. कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया. सपन पडले भारी घर आहे रे लाखाच. सपन पडलं भारी घर आहे रे लाखाच. दिन रात्र माझा दादा आहे वहिनीच्या धाकात. दिन रात्र माझा दादा आहे वहिनीच्या धाकात. बायकोच्या माहेरी गेला, बायकोच्या माहेरी गेला हट्ट तिचे पुरवाया. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया. कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया. फिर फिर त्या पाखरांना अंतरी जाणून घ्यावा. फिर फिर त्या पाखरांना अंतरी जाणून घ्यावा. सोपान बंधूला हा निरोप तुम्ही द्यावा. सोपान बंधूला हा निरोप तुम्ही द्यावा. दुबळ्या बहिणीची या घरची, दुबळ्या बहिणीची या घरची चटणी रोटी खायाला. आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया. कसा विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया. विसरून गेला भाऊ बहिणीची माया. वाट पाहुनी नेत्र शिनले शिनली माझी काया. वाट पाहुनी नेत्र शिनले शिनली माझी काया.
आई बापाच्या पाठी मजला नाही आला भेटाया. कसा विसरुन गेला भाऊ बहिणीची माया. विसरुन गेला भाऊ बहिणीची माया. विसरुन गेला भाऊ बहिणीची माया. धन्यवाद.